उद्धव ठाकरे महिन्याभराने गेलेलं चालतं, तेव्हा नाही इतक्या उशिरा उद्धव ठाकरे का आले? पुरावा द्यावा त्यांनी निवडणूक आयोगाकडं. अगदीच राहुल गांधी साहेबांकडे जर काही तसे असतील संदर्भ पुरावे तर त्यांनी प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करावी. आले येताना ऑन the way त्याला काही बघायचं होतं म्हणून त्यांनी पाहिलं असेल. याचा अर्थ तीन दिवस त्यांचा दौरा आहे, एका दिवसाचा दौरा नाही की आलं ना अंधारात टॉर्चमध्ये पाहणी केलं आणि पथक माघारी गेलं. तीन दिवस ते पूर्ण मराठवाड्यामध्ये पथक थांबणार आहे. ज्या ठिकाणी मेजर नुकसान आहे, ज्या ठिकाणी आपण ती क्षेत्र, तो गाव, तो महसूल विभाग आपण पंचनाम्यांमधनं किंवा राज्य सरकारच्या प्रस्तावामधनं पाठवलेला आहे, तिथं वेगवेगळ्या टीम करून ते अधिकारी स्वतः जाणार आहेत. तीन दिवस आहेत, याचा अर्थ तिन्ही दिवस ते फक्त रात्रीच पाणी टॉर्चमध्ये करणार असं नाही. त्यामुळे विरोधकांना केवळ अशा गोष्टीचं भांडवल करायची सवय आहे. येताना ते ऑन the way त्यांनी पाहिलं असेल, हा कदाचित म्हणजे येता येता त्यांनी पाहण्याचा प्र-, प्रकार घडला असेल, पण तीन दिवस ज्या ज्या ठिकाणी त्यांना जाता येणार आहे त्या त्या ठिकाणी ते वेगवेगळे त्यांची टीम करून पाहणी करणार आहेत.
उद्धव ठाकरे आपण पाहतो की चार दिवस मराठवाडा दौऱ्यावर गेलेला आहे.
पण महिनाभर महिन्याभरानंतर महिनाभरानंतर पाहणी करायला यांची गरज आहे का?
महिनाभरानंतर आले तर महिन्याभरानंतर का आले? नुकसान झाल्या झाल्या आले तर अजून बरंच नुकसान पाहायचंय, इतकं लवकर येऊन का बघितलं? साहेब, माझी विनंती माध्यमांच्या प्रतिनिधींना आहे, याच्या अगोदरची सुद्धा तुम्ही कार्यपद्धती बघा की जेव्हा केव्हा अशी नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा पहिल्यांदा तातडीची मदत राज्य सरकार देतं आणि राज्य सरकार ती नैसर्गिक आपत्ती हळूहळू कमी झाल्यानंतर, जमिनी वाळल्यानंतर, शेतात जाण्यासारखी परिस्थिती माणसाला निर्माण झाल्यानंतर जेव्हा आपण पंचनामे करतो, स्थळ पाहणी करतो, यंत्रणा जेव्हा तिथं गावामध्ये जाते तेव्हा आलेला त्याचा अहवाल हा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्तामार्फत राज्य सरकार, राज्य सरकारच्या मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत राज्याच्या माननीय मंत्रिमंडळापुढे, ही एवढी मोठी प्रोसिजर आहे. आणि त्यातनं मग तो मंत्रिमंडळाच्या ठरावासह केंद्राकडे सादर केला जातो. जेव्हा केंद्राकडे प्रस्ताव जातो तेव्हा केंद्राची वेगवेगळ्या विभागांच्या यंत्रणा त्यांचं पथक तयार करतात आणि ते पथक या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करायला येतात. ही आतापर्यंतची प्रोसिजर आहे, आतापर्यंतची फॉलो केलेली पद्धत आहे.
उद्धव ठाकरे चार दिवस आपण पाहतो की मराठवाडा दौऱ्यावर गेले, मदत मिळाली की नाही याची शहानिशा
पंचनामे करताना पुरावे नष्ट होत आहेत, त्यामुळे उशिरा पंचनामे केल्यावर पुरावे नष्ट होत आहेत.
मग आता ते चालतं का?
ते करणार आहेत.
उद्धव ठाकरे महिन्याभराने गेलेलं चालतं, तेव्हा नाही इतक्या उशिरा उद्धव ठाकरे का आले? पहिला दौरा त्यांनी केला, चार तीन तासात चार जिल्हे केले, त्याच्यानंतर फिरकले नाहीत. आणि पहा म्हणावं जाऊन, आज माननीय उद्धव ठाकरे साहेबांना एवढीच जर पाहणी करायची असेल ना, मी त्यांना जबाबदारीने सांगतो, बत्तीस हजार कोटी रुपयाचे पॅकेज आम्ही मंजूर केलं. बत्तीस हजार कोटीपैकी पावणे दहा हजार कोटी रुपये हे प्रत्यक्ष जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग झालेली आहेत. ही राज्य सरकारची आकडेवारी आहे. ह्याच्यात कदाचित उद्धव ठाकरे साहेबांचा दौरा सुरू होईपर्यंत शे पाचशे कोटी रुपयांची वाढ झाली असेल. त्यामुळे ते जरी गेले तरी शेतकऱ्यांची मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हेच चित्र उद्धव ठाकरे साहेबांना बघायला मिळेल.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा आता सगळं बिगुल वाजलेलं आहे. आज शरद पवारांनी एक महत्वाचं विधान केलं आहे, स्थानिक पातळीवर आपला पक्ष भाजपसोबत लढू शकतो असं एका ठिकाणी बोलताना, हा भाजपसोबत
सोबत मी ऐकलं नाही पवार साहेबांचं वक्तव्य, कारण आम्ही आज सकाळी कोल्हापूरमध्ये मुंबईवरनं आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही एकत्र आलो आणि माननीय पुढारीकार जाधव साहेबांच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो आणि तिथून पक्षाच्या गटप्रमुखांचा मेळावा होता. तिथून आता माननीय शिंदे साहेब मुंबईला गेले आणि मी माझ्या मतदारसंघात निघालो. त्यामुळे पवार साहेब काय बोलले मला काय पाहता आलं नाही, पण आता हे काय बोलले नेमकं बघावं लागेल, कुठल्या संदर्भानं बोललेत
त्यांचं म्हणणं असं आहे की स्थानिक पातळीवर समीकरण वेगळे असतात आणि त्यामुळं भाजपसोबत लढू शकतो आम्ही स्थानिक पातळीवर.
मला माहित नाही. मी त्याच्यावरती मला बरोबर त्याचा हेच नाही, काय अंदाज देता येत नाही, त्या त्याचा अर्थ काय लावायचा, पण ते पहा पाहावं लागेल कुठल्या संदर्भानं पवार साहेब बोललेले आहेत, तर मग त्याच्यावर मी प्रतिक्रिया देतो.
त्या त्या काल निवडणूक काल
निवडणूक आयोगाने एक
आपण पाहतो
निवडणूक आयोगाची प्रेस झाली.
निर्णय दिलेला आहे, ज्या मतदारांची नावं दोन ठिकाणी आहेत अशांच्या ठिकाणी डबल स्टार जो आहे तो करण्यात येणार आहे.
स्टार लावायचं.
डबल स्टार चिन्हांकित करण्यात आलेल्यांचं संख्या जी आहे ती तपासण्यात येईल आणि त्यानुसार त्यांना एकाच ठिकाणी मतदान करता येईल असं निवडणूक आयोग म्हणतो.
एक एक पुढचं पाऊल बघा ह्याच्यामध्ये दुबार मतदान, तिबार मतदान ज्या ज्या ठिकाणी तक्रारी येतात, <clears throat> एका व्यक्तीचं नाव दुसऱ्या विधानसभा मतदारसंघात किंवा त्याच मतदारसंघातल्या दुसऱ्या गावात, त्यामुळे अशा ठिकाणी त्यांनी म्हणले काल काहीतरी ऍप तयार केले निवडणूक आयोगानं आणि त्या ऍपच्या माध्यमातून ते डबल स्टार त्या नावापुढे देणार आहेत आणि ती व्यक्ती मतदानाला गेल्यानंतर शासकीय अधिकारी, मतदान यंत्रणा प्रक्रियेतला शासकीय अधिकारी त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेणार आहेत की तुम्ही दुबार मतदार तुमचं नाव इथं आहे आणि इतर ठिकाणी आहे, तुम्ही इथंच मतदान करणार आहात का नाही, इथं करणार असाल तर दुसरीकडे केलेलं नाही किंवा करणार नाही असं लिखी द्या. एक काय म्हणतो त्याला आपण, एक पुढचं पाऊल ह्या दुबार तिबार मतदार नोंदणी संदर्भातल्या ज्या तक्रारी आल्या होत्या त्या संदर्भातल्या निवडणूक आयोगानं उचललेलं आहे.
एकीकडे मनसे आपण पाहतो की महाविकास आघाडीबरोबर जाण्याची त्यांची इच्छा आहे, पण दुसरीकडे आपण पाहतोय की काँग्रेस मात्र मनसेला सोबत घ्यायचं नाही अशा प्रकारच्या भूमिकेत आहे. कसं पाहता तुम्ही?
महाविकास आघाडीतला हा प्रश्न आहे, महायुतीतला नाही. त्यामुळे ते महाविकास आघाडीचे दिग्गज नेते कोणी असेल त्यांना तुम्ही विचारा,
राहुल गांधींनी आज देखील एक पत्रकार परिषद घेतली आणि बाहेरच्या देशातील एक मॉडेल देशात येऊन मतदान करून गेली, आठ ठिकाणी तिने मतदान केलं असा पद्धतीचा दावा केला.
पुरावा द्यावा त्यांनी निवडणूक आयोगाकडं. अगदीच राहुल गांधी साहेबांकडे जर काही तसे असतील संदर्भ पुरावे तर त्यांनी प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करावी. त्यांच्याकडे जर काय असतील, आता राहुल गांधी साहेब देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यामुळे अशा जबाबदार व्यक्तीने एक तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे स्वतः तक्रार करावी, ती जी ती करून जर दखल नाही घेतली तर प्रायव्हेट कंप्लेंट लॉन्च करावी. प्रायव्हेट कंप्लेंट लॉन्च करायचे पॉवर्स घटनेनं आपल्याला दिलेले आहेत, चौकशी होईल त्याची.
काल राज्य निवडणूक आयोगाची प्रेस झाली, त्या पत्रकार परिषदेवर राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला. ही पत्रकार परिषद पाहून तळपायाची आग मस्तकात गेली. निवडणूक आयोग खरंच सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं झालं हे काल कळालं असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, आता ते राहुल गांधी साहेब, राज ठाकरे साहेब काय बोलले मी ऐकलं नाही, पण निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद मी पण ऐकली. आतापर्यंत जशा व्हायच्या, पण ह्याच्या अगोदरच्या अनेक निवडणुका आम्ही लढल्यात. म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी सालापासून मी राजकारणात आहे. जिल्हा परिषद निवडणुका, विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका, स्थानिक स्वराज्य निवडणुका, जी एक पद्धत आहे प्रचलित निवडणूक आयोगाची, त्या प्रचलित पद्धतीमधली मला ती पत्रकार परिषद वाटली. त्याच्यात मला काही वेगळं वाटलं नाही. त्यांनी तारखा जाहीर केल्या, त्यांनी कुठल्या अर्ज भरण्याला मुदत सांगितली किती आहे, विड्रॉलला मुदत सांगितली, प्रचाराची मुदत सांगितली, डेट ऑफ वोटिंग सांगितलं, डेट ऑफ रिझल्ट सांगितलं. ह्या सगळ्या हरकती असल्या तर किती दिवस जादा मिळणार, म्हणजे एक प्रचलित त्यांचा ढाचा आहे, त्या ढाच्यामधली ती पत्रकार पत्रकार परिषद ज्या पद्धतीने याच्या आधी घेत होते तशीच घेतली. मला त्यात काही फारसा फरक वाटला नाही. ओके, thank you, thank you.
साहेब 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 एक प्रश्न शेवटचा. तुम्ही सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. डॉक्टर आत्महत्या प्रकरणी जे पोलीस अधिकारी होते त्यांची बडतर्फीचे आदेश आताच पोलीस विभागाने काढले.
नाही, त्याला सस्पेंड केलं होतं ना मदनेला ना,
नाही, डिसमिस केला, आता डिसमिस केला.
मग ते रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलं असेल त्याला. हे अगदी योग्य आहे. बघा, आपण सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा मदनेचं नाव, पोलीस अधिकारी मदनेचं नाव देतो त्या ठाण्यामध्ये सर्व्हिसला होता. दुर्दैवी महिला डॉक्टरांनी जे हातावरती लिहिलेलं होतं ते निष्पन्न झाल्यावर आपण त्याला तात्काळ सस्पेंड केला होता. आणि दरम्यानच्या ह्या पंधरा आठ दिवसातल्या कालावधीमध्ये जे काही चौकशा झाल्या असतील पोलिसांच्या, जो काही गोपनीय अहवाल डिपार्टमेंटल अंतर्गत म्हणजे जो एस पीकडनं डीजीकडे डीजींच्याकडे गेला असेल त्याच्यामध्ये शंभर टक्के हा दोषी आढळला असेल आणि म्हणूनच त्याला बडतर्फ केला असेल. ही पोलीस कामकाजाची एक पद्धती आहे, त्यामुळे त्याप्रमाणे त्याचा संदर्भ आढळून आला असेल म्हणून त्याला बडतर्फ केला असेल पोलिसांनी.
राज्य मालमत्ता पुनर्
पोलीस पोलीस योग्य पद्धतीनं याचा चौकशी करताय, तपास करतोय.
नाही, आता तर एस I T करतोय ना.
हा.
हे बघा, मी त्या जिल्ह्यातला आहे. आता पूर्णपणे सातपुते मॅडम ज्या पूर्वी पोलीस अधीक्षक साताऱ्याला होत्या, सिनियर I P S अधिकारी आहेत महिला, आणि त्यांचा दरारा म्हणजे त्यांचं कडक स्वभाव आणि कडक कामाची पद्धत सातारा जिल्ह्यानं पाहिलेली आहे. त्या एस I टीच्या प्रमुख नेमलेल्या आहेत. त्यांची एक व्हिजिट झालेली आहे. त्यांनी सगळी या ठिकाणी त्या केसमधली सगळी इन्फॉर्मेशन कलेक्ट केलेली आहे. त्या स्वतः मॉनिटर करतायत. विश्वास आहे आम्हाला की एस I टीच्या प्रमुख असणाऱ्या त्यांच्या सातपुते मॅडमकडनं याचा छडा लावला जाईल. ठीक आहे,
राज्य मालमत्ता पुनर्वसन कंपनीला टाळे ठोकण्यात आलेला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल? आपण पाहतो एकनाथ शिंदेनी उभी केलेली होती.
सांगितलं आता मी.
नाही नाही राज्य
हे बघा, आता कॉन्ट्रावर्सी आली बघा. तुम्ही म्हणला की पवार साहेब म्हटले भाजप बरोबर जायचं, हे म्हणतायत की पवार साहेब म्हणले की पवार साहेबांचा पक्ष म्हणला की नाही. त्यामुळे पवार साहेबांच्या बाबतीतलं वक्तव्य करताना दिग्गज नेते आहेत पवार साहेब, सिनियर आहेत. आमच्यासारख्या ज्युनियर नेत्यांनी किंवा ज्युनियर कार्यकर्त्यांनी त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय क्लिप पुढं मागं मागं काय संदर्भ होतात बोलताना आणि पुढं काय संदर्भ आहे हे बघितल्याशिवाय बोलणं मला तरी योग्य वाटत नाही. म्हणून मला थोडा वेळ द्या, मी पूर्ण ती क्लिप बघतो आणि मग आपल्याशी बोलतो.
हे बघा, राज्य मालमत्ता पुनर्वसन कंपनीला टाळं ठोकण्यात आलेला आहे.
ओके.
आपण पाहतो एकनाथ शिंदे असताना या ठिकाणी ती केलेली आहे.
नाही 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 हा वित्त विभागाचा विषय आहे आणि त्या संदर्भातला कालच कॅबिनेटमध्ये विषय आला होता, चर्चा झाली होती आणि त्याची आवश्यकता नाही, त्यामुळे विभागाचं तसं मत पडलं, मंत्रिमंडळामध्ये त्याच्यावर चर्चा झाली. निर्णय कोणाच्या काळात झाला कोणाच्या काळात नाही झाला याच्यापेक्षा जर त्या बाबतीतला निर्णय आता रद्द करणं उचित असेल तर त्याच्यावर मंत्रिमंडळानं साधक बाधक चर्चा करून तो निर्णय घेतलेला आहे. ओके, धन्यवाद.